ठाकरेंकडनं लोकसभेची निवडणूक लढवली आणि gajanan kirtikar ज्यांनी शिंदेंच्या शिवसेनेची वाट धरलेली होती, या निवडणुकीमध्ये ते काय करणार, मुलाच्या प्रेमापोटी आपल्या स्वतः स्वकीयांना ते स्वकीयांच्या विरोधात जाणार का, असे सगळ्या चर्चा रंगलेल्या होत्या. दोन्ही नेते आपापल्या गटामध्ये आता सेलिब्रेशन करण्यासाठी उपस्थित आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन आज मोठा मोठा सोहळा इथे साजरा होतो आहे. उद्धव ठाकरे आज या सोहळ्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्याचपूर्वी इथे नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार समारंभ देखील होणार आहे आणि आपण पाहू शकतो माझ्यासोबत मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून निसटता पराभव झालेले amol kirtikar आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. 58वा वर्धापन दिन साजरा होतो आहे, काय वाटतंय, काय भावना आहेत? कारण का यापूर्वी एक शिवसेना एक वर्धापन दिन असा साजरा होत होता, मात्र गेल्या 2 वर्षापासून शिवसेनेचे 2 भाग झाले, 2 वर्धापन दिन साजरे होत आहेत.
सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी तमाम शिवसैनिकांना या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि नक्कीच वर्धापन दिन कितीही साजरे होत असले तरी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत जो होणारा वर्धापन दिन आहे तोच खरा मूळ शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. आणि मला असं वाटतं त्या वर्धापन दिनाला त्यांचे विचार ऐकण्यासाठी आणि ती ऊर्जा घेऊन महाराष्ट्रामध्ये जाण्यासाठी तमाम शिवसैनिक संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी आलेले आहे आणि ती ऊर्जा आपापल्या भागात नेऊन त्या ठिकाणी या विधानसभेला चांगल्या पद्धतीचं काम करून येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडी 200पेक्षा जास्त सीट जिंकेल आणि त्याच्यासाठी तमाम शिवसैनिक आम्ही काम करणार आहोत.
या 2 शिवसेनेचा फटका आपल्याला देखील पडला, आपल्या घरात देखील 2 शिवसेना झालेलं पाहायला मिळालं, निवडणुकीत देखील ते चित्र पाहायला मिळालं. काय भावना आहेत आपल्या की हा जो वर्धापन दिन आहे, जो 2 वर्षापूर्वी आपण जो साजरा करत होतो एकत्रितपणे, तो पुन्हा एकदा वेळ येईल का अशी की एकत्रितपणे साजरा करायची, की हे जे 2 वर्धापन दिन सुरू आहेत हे असेच कायमस्वरूपी राहतील?
आता बघा, तो निर्णय कोर्टाकडे पेंडिंग आहे आणि मला असं वाटतं की मूळ शिवसेना कोणाची हे जनतेने दाखवून दिलेलं आहे. जनतेने दाखवून दिलेलं आहे. सगळ्यात जास्त मतदान हे मशालीला झालेलं आहे, सगळ्यात जास्त खासदार हे मशाली या चिन्हावरती निवडून आले आहे. उद्धव साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने दाखवलेला आहे. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टाला निर्णय घ्यायला हरकत नाही की कशा पद्धतीने मूळ शिवसेना कोणाची आहे आणि एकदा मूळ शिवसेना कोणाची आहे हे कळलं की मला असं वाटतं शिवसेनेचा वर्धापन दिन हा इथेच होतो आणि इथेच होत राहणार आहे.
आपण जर पाहिलं तर संपूर्ण दादर असेल ते वरलीपर्यंतचा परिसर आहे हा बॅनरबाजीमध्ये पाहायला मिळाला. यात शिंदेच्या शिवसेनेकडून जे बॅनर लावण्यात आले त्या बॅनरवर की ठाकरेंचा वारसा पुढे नेणारे किंवा ओरिजिनल वाघ अशा आशयाचे मेसेज आहे. तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेचे बॅनर पाहिले तर त्यात वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा वगैरे असे मेसेज दिसतात. म्हणजे एकंदरीत हे बॅनरबाजीच्या ज्याप्रमाणे सुरू आहे हे देखील कुठपर्यंत योग्य वाटतंय तुम्हाला?
बघा, कसं आहे की किती कोणी बॅनरमधून सांगितलं किंवा ओरडून सांगितलं तरी शिवसेनेचं ही ठाकरेंचीच होती, ठाकरेंचीच आहे आणि ठाकरेंचीच राहणार. ही काळ्या दगडावरची सफेद रेष आहे, ती कोणीच पुसू शकणार नाही आहे. आणि होऊन मी इलेक्शनच्या वेळेला सुद्धा धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हीच लढाई होती. आता पण तेच आहे. आमचे 2 बॅनर असतील, त्यांच्याकडे 20 बॅनर असतील, परंतु बॅनर लावून शिवसेना त्यांची येऊ शकत नाही आहे. ती तमाम शिवसैनिकांच्या मनामध्ये आणि मतदारांमध्ये असायला लागते. मला असं वाटतं विधानसभेला 100% कळेल शिवसेना कोणाची आहे ती.
विधानसभेचा विषय झालाच आहे तर दोन महिन्यानंतर आचारसंहिता लागू शकते. विधानसभा एकदम जवळ येऊन ठेपलेली आहे. कशा प्रकारे तयारी आणि त्या अनुषंगाने आजचा जो वर्धापन दिनाचा मेळावा आहे हा उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा मानला जातोय, कारण येणाऱ्या विधानसभा निवडणुका पाहता मग काय वाटतं आजच्या या मेळाव्यातून उद्धव ठाकरे विधानसभेची गणितं मांडतील का? आपल्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना काही मार्गदर्शन किंवा सूचना करतील का?
नक्कीच बऱ्याच दिवसानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे आम्हा सर्व तमाम शिवसैनिकांना राजकीय मार्गदर्शन करणार आहेत आणि नक्कीच ही राजकीय मार्गदर्शन, त्यांच्या मार्गदर्शनातून मिळणारी ऊर्जा ही नक्कीच आम्हाला सर्वांना उपयोगी आहे आणि हीच ऊर्जा घेऊन आम्ही महाराष्ट्रातल्या विविध भागात जाऊन 200पेक्षा जास्त सीट या शिवसेनेच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या विधानसभेत जातील ह्याच्याकरता आम्ही सर्वांना प्रयत्न करणार आहोत.
तर सामान्य शिवसैनिकांच्या भावना जाणून घेतल्या तर त्यांचं म्हणणं असं आहे की महाविकास आघाडीमध्ये होऊ दे या किंवा शिवसेना लढू दे, मात्र मुख्यमंत्री उद्धव ठाकरे पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय?
100% महाविकास आघाडीच्या जरी पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना विचारलं तरी त्यांच्या मनात ही गोष्ट आहे की उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेच झाले पाहिजे, मुख्यमंत्री उद्धव ठाकरेच झाले पाहिजे आणि नक्कीच महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातली जी भावना आहे ती भावना यावेळेला मतात रूपांतर होऊन पुढचा मुख्यमंत्री हे शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे उद्धव ठाकरे हेच होणार आहेत.
धन्यवाद अमोल भैया आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आपण पाहिलं आपल्यासोबत amol kirtikar हे होते, यांनी देखील सांगितलं आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडी असो किंवा ठाकरेंची शिवसेना असो यांच्यामधून जी निवडणूक होणार आहे विधानसभेची, या निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदासाठी फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेच असतील. ही पक्षाची नाही तर सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट वेदांतसह चेतन सावंत, pudhari news, मुंबई.
amol kirtikar जे सध्या ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आहेत ते आता बोलत होते आणि सगळ्याच गोष्टींवरती त्यांनी भाष्य केलेलं आहे. आगामी काळात काय चित्र दिसतं हे बघायला लागणार आहे. आणि त्यांचेच वडील gajanan kirtikar जे शिवसेनेचे 10 वर्ष खासदार राहिलेले आहेत, त्याच मतदारसंघामध्ये amol kirtikar यांचा निसटता पराभव झाला होता आणि gajanan kirtikar यांच्यावरती अनेक आरोपही झालेले होते. या सगळ्या बाबतीत आणि शिवसेनेच्या वर्धापन दिनाबाबतीत आणि दोन वेगळे झालेले गट याबाबत काय म्हणतात gajanan kirtikar आपण बघूया.
तुम्ही इकडे बसलेला आहात मेळाव्यामध्ये, असली नकलीचा वाद सुरू आहे, काय सांगाल, काय नक्की परिस्थिती? असली नकलीचा वाद सुरू आहे, कुठली असली कुठली नकली? तुम्ही अनेक वर्षांपासून उद्धवजींसोबत होतात, बाळासाहेबांसोबत होतात, काय सांगाल?
असली आणि नकली हा जो वाद आहे ना, त्या वादाला काय अर्थ नाही. शेवटी जनता काय निर्णय घेते, जो निर्णय लोकसभेमध्ये कळलं की नाही, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 15 पैकी 7 जागा मिळाल्या, त्याच्यावरून जनतेचा कौल या शिवसेनेच्या बाजूने आहे. त्याच्यामुळे असली आणि नकली हा वाद त्याला काय अर्थ नाही आहे.
हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते गजानन कीर्तिकरांचं मत ऐकलं, पण अमोल कीर्तिकर यांचे वडील गजानन कीर्तिकरांचं या सगळ्यावरती काय मत आहे? कारण अनेक गोष्टी कौटुंबिकदृष्ट्या सुद्धा तुम्ही याच्यामध्ये सहन केलेल्या आहेत.
अरे मी बोललो आहे नाही कुणाला, त्याचं स्वतःचं मत आहे, त्याचा निर्धार आहे, कळलं की नाही. मी आज 57 वर्ष शिवसेनेत आहे, आता 58 वर्ष झाली. एवढ्या सगळ्या वर्षानंतर मी या ठिकाणी आलो, एक विशिष्ट विचार करून आलेलो आहे, कळले की नाही. आमची शिवसेना जी आहे ही वेगळ्या वळणावरती चाललेली होती आणि ती शिवसेना बाळासाहेबांच्या विचाराची ही एकनाथ शिंदे पुढे घेऊन चाललेले आहेत आणि म्हणून आम्ही विचारांती सगळेजण आलेलो.
त्याच्यामुळे तुम्ही खूप मोकळेपणाने बोलता नेहमी. अमोल कीर्तिकर षण्मुखानंद हॉलमध्ये बसलेले आहेत, gajanan kirtikar इथे बघतायत. माध्यमांमध्ये सुद्धा याची चर्चा आहे, दोन्ही विंडोमध्ये दाखवत आहेत, gajanan kirtikar एका ठिकाणी, अमोल कीर्तिकर एका ठिकाणी. काय सांगाल या एकंदरीत भूमिकेविषयी?
आता काय, तो मुलगा आणि मी बाप हे नातं आहे, त्याचा पक्ष वेगळा आहे, माझा पक्ष वेगळा आहे.
तेव्हाच खरं बोलायचं, अमोलचा पराभव तुम्हाला सुद्धा जिवारी लागलाय का? कारण त्यानंतर तुम्ही फार संवाद साधला नाहीत. आज पहिल्यांदा तुम्ही दसरा मेळावा आहे, आपलं वर्धापन दिनाचा मेळावा आहे, पवित्र दिवस आहे, तुमच्या शिवसैनिकाच्या मनातली गोष्ट व्यक्त करावी अशी इच्छा आहे. जिवारी लागला?
मला जिवारी का लागणार? मी अमोलसाठी प्रचार केला नाही. अमोलसाठी मी जर जिकडे 10 वर्ष खासदार आहे आणि जर मी प्रचार केला असता, अमोलला 50-60 हजारांनी निवडून आणू शकलो असतो, पण मी केला नाही. मी माझ्या पक्षाचा उमेदवार एकनाथ शिंदेचा रवींद्र वायकर, कळले की नाही, त्याच्या विरोधात पण प्रचार केला नाही, कळले की नाही. त्याचा केला असता त्याला 50-60 हजारांनी आणला असता, 48 मतांनी नाही. किंवा पक्ष म्हणून माझं कर्तव्य जे आहे ते मी पार पाडलं.
ही जेवजी विचारतायत पुनर्मोजणी करा किंवा प्रक्रिया पुन्हा घेतली पाहिजे, काहीतरी गोंधळ झाला मतमोजणीमध्ये, ह्याच्यावरती तुमचा विश्वास आहे का? मतमोजणीत गोंधळ झाला का?
मी त्या ह्याच्यामध्ये पडलेलो नाही. त्यांचं जे काय म्हणणं आहे, जे काय दावे आहेत त्यांनी कोर्टात मांडावे. कोर्ट जो काय निर्णय घेईल त्या निर्णयाप्रमाणे त्यांनी वागावं.
असं होतं का? 48 मतांनी पराभव झाल्यानंतर तुम्ही एवढे निवडणूक प्रक्रियेला समोर गेले, काही होतं?
मी काय बघितलं नाही, मी तो विषय मी हाताळत नाही, माझा इंटरेस्ट नाही, तो त्यांच्या पक्षाचा विषय ते बघतायत.